विठ्ठल मंदिर समितीला तीस लाखांची देणगी. पंढरपूर. भारतीय स्टेट बँकेने आपल्या सी एस आर फंडातून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला तीस लाखांची देणगी दिली आहे. या देणगीतून सौर ऊर्जेचा प्रकल्प बसवण्यात येणार असून या प्रकल्पासाठी आणखी निधीची आवश्यकता भासल्यास तेही दिले जाणार आहे. भारतीय स्टेट बँकेचे चेअरमन सी एस शेट्टी यांनी रविवारी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे विभाग प्रमुख संजय कोकीळ यांनी चेअरमन शेट्टी यांचा श्रींची मूर्ती व उपरणे देऊन सत्कार केला. यासमयी भारतीय स्टेट बँकेचे चेअरमन सी एस शेट्टी यांनी मंदिर समितीस बँकेच्या सी एस आर फंडातून एकशे पंचवीस के व्ही ए क्षमतेचा सोलार प्लांट उभारण्यासाठी तीस लाख रुपयांच्या देणगीचा धनादेश मंदिर समितीस दिला असल्याची माहिती मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. यावेळी सहाय्यक विभाग प्रमुख संदीप कुलकर्णी, युरेनियम शुगरचे चेअरमन उमेश परिचारक, भारतीय स्टेट बँकेचे अरविंद कुमार, श्रीराम सिंग, सतीश कुमार, पंकज बर्णवाल, आनंदकुमार पाटकर तसेच पंढरपूर शाखेचे मुख्य प्रबंधक आश्रय दीक्षित, प्रबंधक राहुल गाडेकर, State Bank of India home loan पंढरपूरचे अधिकारी नागेश तोडकरी, बँक कर्मचारी एकनाथ वसेकर, सागर गायकवाड, अभिजित इंगळे हे उपस्थित होते.